जोडीदार नाही हो कोण?
आहे ना दिंडी माग.
मागं दिंडी होय.
हा.
पुढं एकटेच चालले मग म्हणलं.
दमले म्हणल्यावर.
द्यायला तर कसं काय?
नाही, मी लहानपणापासून घातली माळ.
होय. मग म्हणजे आता एक वर्ष झालं फक्त ही केली का, घेतली का?
हा.
म्हणजे असाव. मग काय वाटतंय वारीत, बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
करमतंय का? तुम्ही लय कानाला फोन लावून आमच्याकडे बघत आहे.
नाही नाही, असं काही नाही.
हा?
काही नाही.
तुमचं कुठलं गाव आहे?
आमचं गाव नाशिक आहे.
नाशिक म्हणजे दिंडी म्हणायचं का एकटेच?
नाही, दिंडी दिंडी.
दिंडी दिंडी. किती नंबरची, पाठीमागे का पुढे?
395 नंबरची दिंडी आहे.
395 नंबरची दिंडी.
या वर्षीच नवीन सुरू झालेली आहे.
होय का? सुरू नवीन केली का?
नवीन सुरू केली, पहिलंच वर्ष आहे दिंडीचं.
अरे वा, मग सगळं व्यवस्थित?
एकदम आनंदी आनंद.
हा, मग आपण वारीत कुणाच्या आलोय?
बरोबर.
विठ्ठलाच्या.
तुकाराम महाराजांची सोबत चालतोय.
हा, भेटाय कोणाला चाललोय आपण? विठ्ठलाला.
विठ्ठला भेटायला चाललोय.
बस. माऊली, काय तुळशीचं काय नियोजन आहे आम्हाला सांगा की. माऊली, गाव कुठलं तुमचं? इकडे बघा.
इंदापूर, इंदापूर.
इंदापूरची होय?
हा.
अरे वा वा वा, सगळी इंदापूरची गेला का? आणि पहिलेच वर्ष होय?
पहिलं नाही.
आणि
माझं 20व वर्ष आहे, माझं 20वी वारी आहे. माझी 20वी वारी आहे.
चौथं.
माझं तीन.
तुमचं पहिलं?
माझं पहिलं.
दुसरं पहिलं.
दुसरं.
बरं, अजून तुमचं तर ताई?
First time.
First time. बघा, आता इथनं मोर इंग्लिश चालू झाली. हा, तुमचं?
पहिलं.
पहिलं. तुमचं?
पहिलं.
पहिलं.
पहिलं. पहिलं.
चौथं वर्ष. चौथं बघा. तिसरं, चौथं, तिसरं वर्ष.
आमचं 2 वर्ष झालं माळ घालून.
काय एवढं लेट केलं?
परपंचामुळं.
आता तर येत आहे आज शिक्षण नाही पण.
परपंचामुळं.
नाही सोबत.
नाही सोबत, पण तरी पण घ्यायचं वडून वडून घ्यायचं.
शिक्षण नाही. असू द्या. ओके.
पाहिजे, पण आम्ही त्यानं समजू दिलं नाही की तवर.
सगळ्यांना.
पाय दुखत नाही, दुखलं तरी सकाळी उठून चालते.
अरे वा, रात्रीचा मुक्काम?
आनंद आनंद.
बोरगावमध्ये सोय होती राहायची?
ओके, होते होते, सोय होते.
काय अडचण?
काय नाही. करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
अरे वा.
त्यांना अडचण नाही.
म्हणा की एखादं भजन गवळण काय कोणाला येत असेल. म्हणा हो त्या जरा आता बरीच पब्लिक आहे आपलं, जरा हाय आपण एका जागेवर, आम्ही तिथलंच आहे फक्त कर्जतचं.
जनाये उदे ग मला जनाये
काय वाजवा, काय
उदे ग गौऱ्या वेचू लागे तो तुला, जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. गौऱ्या वेचून भरली डाल, जना पुढे पुढे चाल. गौऱ्या वेचून भरली डाल, जना पुढे पुढे चाल. जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. पितांबराची करुणी ओटी, गौऱ्या वेचितो जग जेटी. पितांबराची करुणी ओटी, गौऱ्या वेचितो जग जेटी. जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. एका जनार्दनी देव आले, गौरी विठ्ठल विठ्ठल बोले. एका जनार्दनी देव आले, गौरी विठ्ठल विठ्ठल बोले. जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागी तो तुला. धन्यवाद.
बोला.
पुंडलिका वरदेवार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय. जय.
ऐका, आमच्या बायकोच्या मामाचा मुलगा भेटलाय वारी.
हाय हाय.
तुमचं नाही का?
हाय.
ह्यांचं किती वर्ष यांना नाही विचार.
त्यांचं काय नाही, भरपूर झालं.
आमच्या भरपूर म्हणजे कमीत कमी 5 झाले, आता सहावीला सुरुवात आहे ही.
ते अजून 10 करणार आहे. सगळं चांगलं आहे, फक्त वाऱ्या तरी करा.
सगळ्यात ज्येष्ठ, सगळ्यात थोर म्हणलं तर आमच्यातले हे.
हे आजोबा
अरे वा वा.
की.
अरे वा, किती झाल्या वाऱ्या?
36.
36. चालणं होतंय का?
आता करतोय आणि काय करता, आता बायकोसाठी करावं लागतंय. बायको येत नाही म्हणून राड आहे माझी.
होय का? बर बर, थांबा एक मिनिट थांबा. म्हणजे बायकोसाठी तुम्ही वाऱ्या का?
मग काय करा, ती चालायलाच नको म्हणतील, काय करावं?
मग तुम्ही कशाला एवढं कष्ट घेता?
नाही, आज चालतंय तर चलवतोय मी.
हा?
स्वतः कसं?
स्वतःसाठी.
हा.
जी काय करायचं ते आपल्या स्वतःसाठी.
हो.
बायकोसाठी काही नाव काढायचं या वारीत.
काय काय नाही काय तिला मग ती काय राहा म्हणलं घरी म्हणलं.
तुमची वारी नाही काढायची तशी.
नाही ना.
हा, नाव काढायचं नाही परत.
अहो काढायचं नाही. नाही नाही, तुम्हाला सांगितलं हो, मी एकटाच आहे म्हणून.
असू द्या. माऊली, तुमची किती पहिलीच वारी का?
पहिलीच वारी आहे.
कसं वाटतंय तुम्हाला या वारीमध्ये?
चांगलं वाटतंय, फ्रेश वाटतंय.
आता पुढल्या वर्षी यायचं का?
यायचं की.
100%. पण उशीर केला, काय उपयोग आहे?
100%. नाही. आता घरचे नाही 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 नाही.
आतापर्यंत तुमच्या हा?
सोयच नव्हती ना तशी.
का बरं? सोय सगळ्या माऊलींची होती या वारीत.
माऊलींची सगळ्यांची होती. छोटा मुलगा होता, 1.5 वर्षाचं असताना त्याचं वडील वारलं, त्याच्यामुळे अडचणी.
हा, अडचणी हा, अडचणी.
3 मुली होत्या, शिक्षण झाले, लग्न केले, सगळं जागच्या जागेवर बसवलं आणि मग वारी धरली.
हा. असू द्या, रामकृष्ण हरी तुम्हाला.
अरे रामकृष्ण.
बरं, आमच्या माऊलीला एक काय विचारायचं मला सांगा तुम्ही. तुमचं गाव?
भोंगळेवाडी.
भोंगळेवाडी. पण गंधावाले सगळीच खुश आहेत या वर्षी. का बरं, काय जास्त होतंय काय जरा?
नाही नाही, सहकार्य पांडुरंगाला.
अच्छा.
मागायचं नाही.
अरे आताच मी बघितलं, त्यांनी मला गण लावला, त्यांनी अजिबात अशी अपेक्षा केली नाही हा. माणसाच्या चेहऱ्यावर लिहिलेलंच असतं ह्यो पैसा महागन का नाही.
बरं का, गंधा बी चालायचा, पैसा कोणाला मागायचा नाही.
तुम्हाला ह्या जीवनात कवाच नाही कमी पडणार.
हा.
जोपर्यंत तुमचा हातपाय चालतात ना तोपर्यंत कधी नाही तुम्हाला इथं कधीच नाही कमी पडून देणार. बस.
हो.
हे आपलं ही या आहे. काय म्हणता मग माऊली?
काय जय हरी माऊली. आम्ही
चोपदार बघा, दिंडीचे चोपदार.
आम्ही एक इटलाला नवस व्हावी म्हणून, तर मुलगी मला झाली, त्या वारी चालू केली.
हा हा.
आळंदी पंढरपूर पायी वारी, एक वारी करीन म्हणलं होतं, पण पहिल्या वर्षी आलो की आनंद सुख सोहळा बघून दुसऱ्या वर्षी राहुलच नाही. दुसऱ्या वर्षी आलो, आता तिसरं वर्ष आहे माझं वारीचं, आणि पांडुरंगाने भरभरून दिलंय, त्यामुळे काय काय अपेक्षा नाही बाकी दुसरं.
बरोबर आहे की. काय म्हणता माऊली मग? धाराशिव, उस्मानाबाद.
वाशी वाशी.
वाशी का? तुम्ही काय म्हणजे दिंडीमध्ये का बाहेर?
नाही बाय, असं दिंडीमध्येच चालतो, पण असं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं एक 5 वाऱ्या झाल्या.
हा हा. 5 वाऱ्या झाल्या का? मस्त झालं.
जेवढं जमल तेवढं अजून करणारच आहे.
करायच्या जोपर्यंत आपल्याला होतोय तोपर्यंत.
आणि जो म्हणजे या
काय ह्या वारीत घुसल्यावर काय ध्यानात येतं का हो?
येत नाही.
ही महत्वाचं आहे.
नाही,
तसं आता मी सांगतो, ध्यानात येणार वार कोण ना.
काय म्हणता माऊली, तुमचं गाव?
आम्ही इंदापूर तालुक्यातलं कालठण गाव आहे.
हा.
प्रथमच आलो या वारीमध्ये.
न्यूज आहे वाटतं.
माझं स्टार केबी न्यूज म्हणून आहे.
हा हा बघा.
परंतु मी वारीसाठी आलो या, न्यूजसाठी नाही.
बर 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 हा हा.
महत्वाचं म्हणजे मी कालठण म्हणून गाव आहे, ग्रामीण भाग आहे आणि महाराष्ट्रातले सर्वात मोठा योगा वर्ग चालवतो त्या ठिकाणी मी.
हा हा. बर बर.
दररोज सकाळी 5 ते 6:30 वर्ग असतो.
अच्छा.
आणि इंदापूर ते विठ्ठलवाडी 250 लोकांची दिंडी घेऊन आलो होतो आम्ही.
अरे बापरे. हा.
परत गेले, मी पुढं आलो या ठिकाणी.
हा हा.
काल एक प्रकार झाला तिथं सराटीच्या तिथं.
काय झाला?
सराटीच्या तिथं एक लहान एक 15 वर्षाचं मूल त्या ठिकाणी पाण्यात घसरून पडलं आणि ते मुलगं ते मुलगं त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते गेलं.
हा बरोबर, बातमी पण आम्ही
त्यावेळेस आम्ही तिथं जवळ होतो, परंतु त्या ठिकाणी पूर्ण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
हा बरोबर.
कारण की त्या ठिकाणी
पाऊल आहे म्हणल्यानंतर ही पाहिजेतच ना तिथं.
ज्या ठिकाणी तो भोवरा होता किंवा पाणी सोडलेलं होतं, पाणी सोडलेलं त्या ठिकाणी कुठलंही प्रतिबंध जाण्यासाठी काय बोर्ड नाही, काय बॅरिगेट लावलेलं नाही किंवा तिथं कुणी सिक्युरिटी नाही. अशा परिस्थितीत होती. म्हणजे याला थोडं आंघोळीला गेलेली होती. सकाळी 6ला ही घटना झाली.
अच्छा.
अतिशय जालना जिल्ह्यातला तो मुलगा होता, आजीबरोबर आलेला होता आणि तो आंघोळीला गेला आणि पाय घसरून पडला.
ती गेला का वाचला?
गेला गेला गेला. दुसऱ्या दिवशी सापडला, दुसऱ्या दिवशी सापडला तो.
अरे बापरे.
तर प्रशासनाला सापडला दुसऱ्या दिवशी. ते NDRFची त्या ठिकाणी टीम होती, स्थानिक बी लोक होती, त्यांनी प्रयत्न केला आणि दुसऱ्या दिवशी सापडला तो.
तर इथून पुढे तरी शासनाने थोडं
शासनाने आंघोळीला येणार आहेत, मग त्या ठिकाणी प्रशासनाने त्या ठिकाणी बॅरिगेट किंवा धोक्याची सूचना का त्या ठिकाणी लावली नाही किंवा अनाऊन्सिंग का केलं नाही त्या ठिकाणी, असं ठेवायला पाहिजे होतं.
पाहिजे, ठेवायला पाहिजे. पण तुम्ही मला मला सांगा, माऊलीच्या वारीत आहे ना, ज्ञानेश्वर माऊलीच्या वारीत भरपूर ही या सुविधा आहे.
सुविधा
पण ह्या तुकाराम महाराजाच्या
व्हायला पाहिजे हे असं व्हायला.
खरंच नाही
एकुलता एक मुलगा होतं, एकुलता एक मुलगा होतं, ते
मनात आहे ते आपण बोलून दावायचं. आपल्याला जग ठेवून काय करायचं.
धन्यवाद.
हा,
आपल्या चॅनलला शुभेच्छा.
शुभेच्छा.
हे करा, हे पाठवा की आम्हाला नंबर द्या तुमचा, नाही
फोटो काढा. हा मारणार की मग नाही, मारणार की मारणार. हो हो, मारणार मारणार. हा नाही जेवायला बघू पण.
सायकल
हा कर. हा हा हा.
Rama saykar येईल. न्यूजला प्रॉब्लेम येतोय रेंजचा.
हे झाल्यावर
हा.
तरुण पोरांनी तरी त्याचं पाळलं पाहिजे.
मांढरे का? अच्छा.
एक पंगत दाखवा तुमच्या याला.
घ्या शूटिंग घ्या की तुम्हीच.